मांजरेकरांनी राज ठाकरेंची घेतलेल्या मुलाखतीतून हे एक नवीन वादळ सुरू झालेलं आहे. परंतु कलियुगातला नारद मुनीची अवलाद आहे ती संजय राऊताची अवलाद आहे. संजय राऊत हे घडू देत नसतो. संजय राऊत सध्या मुलाखतीतून जे मायावी जाळ टाकत आहे राज ठाकरेंच्यावर, ते राज ठाकरेचं राजकारण उद्ध्वस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न चालला आहे. राज ठाकरेंना हिंदुत्वाच्या कडव्या मुद्द्यापासून बाजूला सारायचं आणि राज ठाकरेंना हळूहळू उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीनं सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या दावणीला बांधलं, त्या पद्धतीनं राज ठाकरेंनाही तिकडे नेऊन दावणीला बांधायचं ही स्वप्न संजय राऊत बघतोय. संजय राऊत हा काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याचा एजंट म्हणून महाराष्ट्रात काम करतो.